महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2023. तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 गोरेगाव पूर्व मुंबई 65. तर आपण हे पाहतोय मुंबई येथील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी एकूण 460 पदे भरले जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर आपण येथे बघतोय की सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण 60 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 36, खेळाडू असेल तर 3, प्रकल्पग्रस्त 3, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 9, अंशकालीन पदवीधर 3, पोलीस पाल्य 2 आणि गृहरक्षक दल 3 अशा एकूण 60 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण 32 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 17, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 5, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 32 जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत विजा अ साठी एकूण 14 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 8, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 14 जागा विजा अ साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत भज ब साठी एकूण 12 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 6, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 12 जागा भज ब साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत भज क साठी एकूण 16 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 10, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 16 जागा भज क साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत भज ड साठी एकूण 9 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 8, माजी सैनिक 1 अशा एकूण 9 जागा भज ड साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत वि मा प्र साठी एकूण 9 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 8 आणि माजी सैनिक 1. ई मा व साठी एकूण 87 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 53, खेळाडू 4, प्रकल्पग्रस्त 4, भूकंपग्रस्त 2, माजी सैनिक 13, अंशकालीन पदवीधर 4, पोलीस पाल्य 3 आणि गृहरक्षक दल 4 अशा एकूण 87 जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत SCBC साठी एकूण 46 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 29, खेळाडू असेल तर 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 7, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 46 जागा SBC साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत EWS साठी पण 46 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 29, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 7, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 46 जागा EWS साठी आहेत. त्यानंतर आपण बघूया अराखीव खुल्या प्रवर्गासाठी एकूण 129 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये 79 जागा सर्वसाधारणसाठी आहेत, खेळाडूसाठी 6, प्रकल्पग्रस्त 6, भूकंपग्रस्त 3, माजी सैनिक 19, अंशकालीन पदवीधर 6, पोलीस पाल्य 4 आणि गृहरक्षक दल 6 अशा एकूण 129 जागा खुला अराखीव या प्रवर्गासाठी आहेत. तर आपण हे पाहिलंय मुंबई येथील 460 पदे. तर त्यामध्ये आपण पाहिलंय की कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.